Shri Navnath Bhaktisar Adhyay अडोतीस. चरपटीच्या उपतात्तीची अशी कथा आहे की पूर्वी पार्वतीच्या लग्नासमयी सर्व देव, दानव, हरिहर, ब्रह्मदेव आदिकरून देवगण जमलेला होता. ज्यावेळी पार्वतीचे अप्रतिमा लावण्य व रूप पाहून ब्रह्मदेवास काम उपतन्न झाला, तो त्याच्या आवाक्याबाहेर जाऊन वीर्य पतन पावले. तेव्हा ब्रह्मादेवास संकोच वाटला व त्याने ते वीर्य टांचेने रगडिले. ते पुष्कळ ठिकाणी पसरले. त्यापैकी एक बाजूस गेले, त्याचे साठ हजार भाग झाले व त्यापासून साठ हजार वालखिल्य ऋषी निर्माण झाले. दुसऱ्या बाजूस गेलेला एक भाग तसाच राहून गेला होता. तो सेवकाने केर झाडून काढिला, त्यात गेला. पुढे लग्नाविधींनंतर लज्जाहोमाचे भस्म व तो केर सेवकांनी नदीत टाकून दिला. त्यात ते रेतही वाहत गेले. पुढे ते एका कुशास, गवतास अडकून तेथेच त्यात भरून राहिले. ते तेथे बरेच दिवस राहिल होते. त्यात पिप्पलायन नारायणाने सचार केला. तोच हा चरपटीनाथ. हा मुलगा नऊ महिन्यांनी बाहेर पडून स्पष्ट दिसू लागला. सत्यश्रवा या नामवाचा ब्राह्मण पुनीत गामवात राहत असे. तो सुशील व वेदशास्त्रात निपुण होता. तो एकंदा भागीरथीतीरी दर्भ आणाव्यास गेला असता कुशाच्या बेटांत गेला. तेथे त्याने त्या मुलास पाहिले. तो मुलगा सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसत होता. त्यावेळी सत्यश्रव्याच्या मनात त्या मुलाविषयी अनेक शंका येऊ लागल्या. असे हे तेज पुंज बाळ कोणाचे असावे बरे? उर्वशी तर हे आपले मूल टाकून गेली नसेल ना? किंवा हा सुंदर मुलगा राजाचा असावा व त्याला त्याच्या आईच्या बाजेवरून जलदेवता तर येथे घेऊन आल्या नसतील. अशा प्रकारच्या अनेक कल्पना त्याच्या मनात येऊ लागल्या. तो मुलाकडे पाही, पण त्याला हात लावीना. आपण ह्यास घरी घेऊन जावे हा विचार त्याच्या मनात येई, पण मुलगा कोणाचा हा निर्णय ठरल्यामुळे त्या मुलास तो उचलून घेईना. अशा तऱ्हेने विचार करीत तो काही वेळ तेच उभा राहिला होता व मुलगा हातपाय हलवून रडत होता. थोड्याच वेळात पिप्पलायन नारायणाचा अवतार झालेला पाहून देवांनी त्या मुलावर पुष्पवृष्टी केली व जयजयकार करून आजचा दिवस सुदिन मानून कृतकृत्य झालो असे मनात आणिले. मुलाच्या अंगावर देव फुले टाकीत ती सत्यश्रवा काढी. देव एकसारखी फुले टाकी, पण सत्यश्रव्यास ती दिसत नसत. यामुळे त्याच्या मनात संशय येऊन तो दचकला व हा पिशाच्याचा सर्व खेळ असावा असे त्यास वाटले. मग तो जीवाची आशा धरून दर्भ घ्याव्याचे सोडून चपळाईने पळत सुटला. ते पाहून देव हसू लागले व सत्यश्रव्या पळू नको, उभा रहा असे म्हणू लागले. हे शब्द ऐकून तर सत्यश्रवा फारच घाबरला व धूम पळत सुटला.
मग सत्यश्रवाची भीती घालवून तो मुलगा त्याच्या हवाली करावा म्हणून देवांनी नारदास पाठविल. नारद ब्राह्मणाचा वेश घेऊन सत्यश्रव्यापुढे येऊन उभा राहिला. सत्यश्रवा भयाने पळत असल्यामुळे धापा टाकीत होता व त्याचे प्राण कासावीस झाले होते. इतक्यात ब्राह्मणरूपी नारदाने त्यास उभे करून घाबरण्याचे कारण विचारले तेव्हा त्याने आपल्या मनात आलेले सर्व विकल्प सांगितले. मग नारदाने त्यास एका झाडाखाली नेले व सावलींत बसून स्वस्थ झाल्यावर पिप्पलायन नारायणाच्या जन्माचा सर्व वृत्तांत सांगितला. तसेच ही भूतचेष्टा नसल्याबद्दल त्याची खात्री केली आणि मुलास घरी नेऊन त्याचा सांभाळ कराव्यास सांगितले. शेवटी नारद त्यास असेही म्हणाला की मी जे तुला हे वर्तमान सांगितले ते देवांचे भाषण असून त्यावर भरवसा ठेवून मुलास घेऊन जा.